नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत ठरलं तर या मालिकेचा पुढील भाग. खूप जबरदस्त भाग आहे, कारण आता इकडे अर्जुन जो असतो तो खूपच आजारी पडलेला असतो आणि आता अर्जुनला खूपच ताप आणि अशक्तपणा आलेला असतो. त्यामुळे आता अर्जुनला आराम करण्याची गरज असते आणि आता इकडे घरचे लोक हे सगळे मिळून म्हणतात की आता आपण अर्जुनचं लग्न हे काही दिवस पुढं ढकलूया. आणि तेव्हा आता अर्जुनला शुद्धीवरती येतो आणि अर्जुन त्यांना म्हणतो की ह्याची काहीही गरज नाही, मी बरा आहे, तुम्ही लग्नाची तयारी करा. तेव्हा आता इकडे प्रताप, अश्विन हे म्हणतात की अर्जुन तुला आराम करण्याची गरज आहे, लग्न आपण थोडे दिवस पुढे ढकलूया. तेव्हा अर्जुन म्हणतो की मी पूर्णाजीला वचन दिलेलं आहे आणि मी ते करण्यासाठी आता काहीही करू शकतो, त्यामुळे तुम्हाला आता गरज नाही की माझं लग्न पोस्टपॉन करण्याची, त्यामुळे तुम्ही आता लग्नाच्या तयारीला लागा. आता हे ऐकल्यानंतर इकडे अस्मिता खूपच खुश होते आणि ती मनातली मनात म्हणते की अर्जुन, तू तर म्हातारीसाठी स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाहीस. आता असं बोलल्यानंतर तिला खूपच आनंद होतो. पूर्णाजी येते आणि पूर्णाजी अर्जुनला सांगते की अर्जुन, आत्ताच लग्न करण्याची काही घाई करू नकोस, तू आराम कर, काही दिवसानंतर आपण लग्न करूयात. परंतु अर्जुन काही ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतो आणि तो म्हणतो की याची मला आता काही आवश्यकता वाटत नाही, त्यामुळे तुम्ही लग्नाची तयारी करा. आणि इकडे आता जे तन्वी असते ती म्हणते की मी आलेच आता, मला एक कॉल करते आणि मी बघते की चुडा भरणारी कुठे आहे. आणि आता ती कॉल करायला जाते. तेव्हा इकडे विमलताई अर्जुनला विचारते की अर्जुन दादा, तुम्हाला रात्री खरंच सायलीताई भेटायला आल्या होत्या का? तेव्हा अर्जुन म्हणतो की हो, आल्या होत्या आणि त्या तर मला रोजच भेटतात, कधी कधी तर रात्र रात्रभर आम्ही दोघे गप्पा मारत बसतो, मला माझ्या स्वप्नातून त्या जातच नाहीत. असं बोलल्यानंतर आता विमलताईला थोडंसं वेगळंच वाटतं आणि विमलताई ह्या चैतन्याला फोन करून सांगतात की चैतन्य दादा, इकडे अर्जुन दादाला मी विचारलं की सायलीताई भेटायला आलती का, तर त्यांनी असं मला सांगितलं की माझ्या स्वप्नामध्ये सायली रोजच येत आहे. तेव्हा आता इकडे चुड्याची तयारी केल्या चालू असते आणि इकडे घरातील लोक म्हणजेच पूर्णाजी, कल्पना आणि ह्या अश्विनला म्हणतात की अश्विन, अस्मिता कुठे आहे बघ, आम्ही तिला चुड्याची तयारी करायला सांगितलं होतं. तेव्हा अश्विन चिडून म्हणतो की ती तिच्या खोलीत असेल, मोबाईलवरती काहीतरी करत बसली असेल आणि तिला याचं काहीच गांभीर्य नाही. इकडे अर्जुन दादा एवढा आजारी असताना तिला पाहायला सुद्धा ती आली नाही. आणि आता ते म्हणतो की मी ठीक आहे, मी तिला जाऊन पाहतो. आणि तो आता अस्मिताला बोलवण्यासाठी गेलेला आहे. तर इकडे सायलीकडे धावत पळत चैतन्य आलेला असतो आणि सायली चैतन्याला विचारते की चैतन्य भाऊजी, तुमचं आणि विमलताईंचं काही बोलणं झालं का? तुम्ही त्यांना विचारलं का की मी रात्री आले होते हे अर्जुन सरांना माहीत आहे की नाही? तेव्हा चैतन्य सायलीला म्हणतो की सायली वहिनी, तुम्ही तिथे गेलात हे अर्जुनला माहीतच नाही. तेव्हा आता सायली ही खूपच टेन्शनमध्ये येते की तिला असं वाटत असते की मी तर जाऊन आलेले आहे, परंतु अर्जुनला कसं काय समजलेलं नाही की मी तिथे येऊन गेले आहे. आणि चैतन्याला सुद्धा आता आश्चर्य वाटतं. चैतन्य सायलीला म्हणतो की परंतु तुम्ही अर्जुनशी काही बोलला होतात का? तेव्हा सायली म्हणते की हो, मी त्यांच्याशी माझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या होत्या. तर आता इकडे जे जनता चाळ असते त्या जनता चाळीमध्ये जे गुंड आलेले असते ते आता इकडे साक्षीला फोन करून सांगत असतात की साक्षी मॅडम, आम्ही जनता चाळीबाहेर आहोत आणि सायलीच्या घरावरती आमचं पूर्ण नियंत्रण आहे आणि आता ती इथून कुठेही जाऊ शकणार नाही, आम्ही इथे नजर ठेवून इथेच आहोत. तर आता इकडे सायलीसुद्धा जी सायलीला चुडा घेऊन येणार असती त्या पाहुणीची म्हणजे तिची मंजिरीची ती वाट पाहत असते, परंतु मंजिरी आणखीही आलेली नसते. आणि आता इकडे सायली कुसुमताईचा मोबाईल घेऊन मंजिरीला फोन लावत असते. तेवढ्यात तिथे मंजिरी येते आणि ती पाहते की सायली तिलाच फोन करत आहे. आणि आता मंजिरी सायलीकडे पाहून हसून तिला म्हणते की तुमच्याकडे आलेल्या पाहुण्यांचं असं स्वागत करतात का? तेव्हा आता सायली तिला पाहून खूपच खुश होते आणि तिला घरात येण्याची विनंती करते. घरात आल्यानंतर इकडे कुसुमताई धावत पळत जाऊन तिला पाणी घेऊन येते आणि आता मंजिरीला सायली म्हणते की आता आलीच आहेस तर आता लग्नापर्यंत तरी थांब. तेव्हा मंजिरी म्हणते की नाही सायलीताई, मला आहे ना, मला खूप काम असल्यामुळे मला आता लग्नापर्यंत थांबता येणार नाही, परंतु मी तुझं एक काम केलं आहे, तू जे मला सांगितलं होतंस ना. तेव्हा आता मंजिरीने बॅग खोलून आता बॅगमधून चुड्याचा बॉक्स काढलेला असतो आणि तो आता सायली पुढे देत ती म्हणते की सायली, हे बघ, मी विठुरायाच्या आशीर्वाद तुझ्यासाठी घेऊन आले आहे, आशीर्वाद रूपी हा चुडा तू आता घाल. तेव्हा आता सायलीला खूपच आनंद झालेला असतो आणि आता मंजिरीने तो चुडा आता सायलीच्या हातामध्ये दिलेला असतो. तेव्हा आता सायली तिला म्हणते की हे तूच तुझ्या हाताने मला चुडा घाल. तेव्हा आता सायली आणि मंजिरी ह्या दोघी चुडा भरण्याचा म्हणजे यांचा कार्यक्रम आता चालू झालेला असतो. तेवढ्यात इकडे आता धावत पळतच इकडे रायाची एंट्री होते आणि राया सायलीला म्हणतो की ओ सायलीताई, मी आलो आहे. आणि आता इकडे म्हणतो की अहो ते तुमच्या चाळीच्या बाहेर कोणी गुंड लोक आहेत की काय? तेव्हा सायलीला काही समजत नसतं की कोण आहेत, परंतु तो म्हणतो की सायलीताई, मी जेव्हा आत येत होतो तेव्हा ते लोक खूपच माझ्याकडे रागाने पाहत होते, थांबा मी त्यांना नीट करून येतो. तेवढ्यात मंजिरी त्याला अडवते आणि म्हणते की अरे बाबा, ते चाळीतीलच लोक असतील आणि तू जाऊन तू त्यांना समजून तर काय सांगणार नाहीस, परंतु तू त्यांच्याशी जाऊन भांडणं करशील, हाणामाऱ्या करशील, तुला दुसरं काही येत नाही. आता ह्या दोघांची थोडीशी इथे आपल्याला म्हणजे हे झालेली दिसते की इकडे मंजिरी आणि राया ह्या दोघांचंही काही केलं जमत नसते. तर आता इकडे सायली आणि साक्षी यांचा कॉल असतो. साक्षी सायलीला कॉल करत असते आणि म्हणते की मी तुला सांगितलं होतं ते तू सगळं काम माझं केलं आहेस का? तेव्हा साक्षी तिला म्हणते की मला तुला दोन गोष्टी सांगायच्या आहेत. एक <clears throat> की तू मला कुठलीही ऑर्डर द्यायची नाही आणि दुसरी म्हणजे माझ्याशी बोलताना नीट बोलायचं. आणि तुला मी सांगते की तू म्हणजे तुझं जे काम आहे ते मी परफेक्ट.